हेडलाईन्स नंतर काही बातम्या सविस्तर जाणून घेऊयात. भाजप कार्यालयातून हर्षवर्धन पाटलांचे फोटो हटवण्यात आले आहेत. इंदापूरच्या भाजप जनसंपर्क कार्यालयातून हे फोटो काढले आहेत. पवार पाटलांच्या भेटीनंतर इंदापुरात घडामोडींना वेग आला आहे. आज हर्षवर्धन पाटील आपली भूमिका देखील जाहीर करतायत आणि त्याच अनुषंगाने हर्षवर्धन पाटील यांचे फोटो भाजप कार्यालयातून काढण्यात आले आहेत. देवा राखुंडे या संदर्भात आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. देवा, काय घडतंय इंदापुरात?
वर्षा, आपण पाहिलं की भाजपचे ज्येष्ठ नेते माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी काल मुंबईमध्ये सिल्वर ओक मध्ये शरद पवार यांची भेट घेतली. गेल्या काही दिवसापासून हर्षवर्धन पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करतील अशा चर्चा होत्या आणि काल अखेर हर्षवर्धन पाटील यांची कन्या अंकिता पाटील ठाकरे आणि पुत्र राजवर्धन पाटील यांनी शरद पवार यांच्या भेटीनंतर आपल्या व्हॉट्सअप स्टेटसला तुतारी वाजवणाऱ्या माणसाचे फोटो देखील ठेवल्याचं आपण पाहिलं आणि खऱ्या अर्थानं हर्षवर्धन पाटील आता शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करतील हे निश्चित मानलं जातं. यानंतर इंदापूरमध्ये रातोरात मोठ्या घडामोडी घडताना आपण पाहतो. इंदापूर शहरातील भारतीय जनता पार्टीचं जे पक्ष कार्यालय आहे, जे लोकसभा निवडणुकीमध्ये स्थापन करण्यात आलं होतं, त्या कार्यालयावरती जे भारतीय जनता पार्टीचे बॅनर होते, जे फलक होते, ते फलक हटवण्यात आलेले आहेत. या फलकावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री अमित शहा, JP Nadda, Devendra Fadnavis, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि हर्षवर्धन पाटील यांचे फोटो होते. मात्र रात्रीमध्ये राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. भाजपाचं जे कार्यालय करण्यात आलं होतं त्या कार्यालयाच्या बाहेरचे फ्लेक्स जे आहेत ते वर्षा हटवण्यात आलेले आहेत. सध्या या ठिकाणी कोणताही फोटो लावण्यात आलेला नाही. आज सकाळी 11 वाजताच्या सुमारास हर्षवर्धन पाटील हे पत्रकार परिषद घेत आपली पुढची भूमिका काय असणार आहे ते मांडणार आहेत. तत्पूर्वी 10 वाजता इंदापूर शहरातील दूधगंगा दूध संघाच्या कार्यालयामध्ये हर्षवर्धन पाटील काही महत्वाच्या कार्यकर्त्यांसोबत, पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा देखील करणार आहेत. एक बैठक पार पाडणार आहे आणि यानंतर हर्षवर्धन पाटील माध्यमांसमोर येतील. नेमकं पवारांसोबत काय चर्चा झाली, काय शब्द दिला याबाबत ते बोलतील आणि पुढची राजनीती काय असेल ते देखील मांडतील. उद्या इंदापूरमध्ये एक कार्यकर्ता मेळावा देखील ते घेणार आहेत आणि या मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांचा नेमका काय सूर असेल हे देखील ते जाणून घेतील. एकंदरीत आपण पाहतोय की पश्चिम महाराष्ट्रात आणि विशेष करून पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये भारतीय जनता पार्टीला हा पवारांनी खूप मोठा दणका दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. वर्षा,
निश्चितच देवा, त्यामुळे आता पाटलांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष आहे. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.